नाथ महाराज आणि बापदेव महाराजांच्या कृपेने खरोखर आम्हाला अभिमान वाटतोय. आमच्या गावाचा अभिमान आणि स्वाभिमान असणारे की शिवाजीराव शिंदे काही व्यवसायानिमित्त ह्या माथेरानमध्ये आले आणि चांगल्या प्रकारचं कर्तृत्वानं खऱ्या खऱ्या अर्थानं त्यांनी दोनदा चांगल्या प्रकारचं नगरसेवकपद भूषवलं. एक विरोधी पक्षनेता म्हणून ते उदयास आले आणि खऱ्या अर्थानं हा माणूस एवढा निस्वार्थी आणि चांगल्या प्रकारचा वृत्त असल्यामुळं ह्या आपल्या माथेरांनी त्याला उचलून घेतलं आणि आज ते खऱ्या अर्थानं हॅट्रिक करण्याच्या ह्याच्यामध्ये आहेत आणि ते 100% तुमच्या सर्वांच्या सहकार्याने हॅट्रिक करतील हे आम्हाला आशा आहे. कारण आमच्या बापदेवची कृपा अशी आहे का ते कधीही माघार घेणार अशा प्रकारचे मी इथे व्यक्त करतो. त्याच्याप्रमाणे तुमचे हे नगर अध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत ते सुद्धा खूप चांगल्या प्रकारचे कार्यक्षम आहेत. कारण गेल्या 2-3 दिवसापासून आम्ही इथं पाहत आहोत, सुधार जे आहेत त्यांनी चांगल्या प्रकारचे आपल्या शिवाजीराव असेल, नगराध्यक्ष उमेदवार असतील, त्या भाभी मॅडम असतील, यांना चांगल्या प्रकारचं उत्कृष्ट असं प्रतिसाद देत आहेत आणि 100% माझ्या मते आपला हा विजय आजच झालेला आहे असं मी समजतो. आणि खऱ्या अर्थानं बापदेवच्या कृपेनं परत एकदा नगराध्यक्षपद आणि आमचे शिवाजीराव आमच्या गावात येऊन आम्ही त्यांचे भव्य दिव्य अशी मिरवणूक काढून आमच्या तालुक्याचा मान आणि शान ही इथं माथेरानमध्ये उंचवत आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.